कॉलेजवरती प्रोग्राम होता, माहिती होता? मग आपली उपस्थिती प- पाहिजे होती की नको होती? मग कुठे आहात तुम्ही? ॲडमिशन कोल्हापूर. आज आज तुमची ड्युटी आहे की सुट्टी आहे? आता मुलाचं ॲडमिशन बोलताय, मला माहीत नाही का तुमचं चाळीस टक्के स्टॉप कमी आहेत आणि तुमच्या आज तुम्हाला हे सर्व माहिती असून तुम्ही शनिवारी ॲडमिशन, कॉलेज चालू आहे का शनिवारी तुमचं? मग ऑफलाईन ॲडमिशनसाठी सुट्टी घ्यायची गरज लागते का साहेब? घरी कोण नाही. किती वर्ष आले तुम्ही चंदगडला आहेत? चंदगडला पंधरा वर्ष आहे तुम्ही. चला, तुमच्या बदलीचा अर्ज द्या, मी तुमची बदली करून घेतो. हं? आता मी मी बदलीला मी करून घेतो. नाही, मी ते बघत नाही. पंधरा वर्ष तुम्हाला तिथे राहायचा अधिकारच नाही तुम्हाला. आणि तुम्ही मग तुम्ही मस्तावलेले अधिकारी आहेत. मग तुम्ही सगळे अपेक्षित आहात. हे चालणार नाही बिलकुल बिलकुल.